अंबाजोगाई शहर परिसरामध्ये काल रात्री अवकाळी पावसाचं मोठ्या प्रमाणात थैमान झालं. अनेक शेतकऱ्याचं मोठं नुकसानही झालं. अंबाजोगाई शहरात सध्या विकास कामं चालू आहेत. अनेक भागामध्ये रोड खाली नाली वर झाल्यामुळं पाण्याचा स्लोप कुणीकडे जाणार हा प्रश्न निर्माण झाला. अशाच पद्धतीची परिस्थिती अंबाजोगाई शहरात मंडी बाजार येथील ग गणेश मंदिरामध्ये निर्माण झाली. अख्ख्या पाटील चौकापासून भाजी मंडीपासून सर्व नालीचं बांधकाम ओके केलेलं आहे. सगळं व्यापार गुत्तेदारांनी सगळं अतिशय चांगल्या पद्धतीने केलं होतं, परंतु मंडीमधल्या सर्व व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानासमोरची संपूर्ण नाली बुजवली, जेणेकरून पाण्याचा स्लोप कुठेही जायला मार्ग नाही. त्यामुळं सर्व मंडीतलं भाजी मंडीतलं पाणी पाठीमागं असलेल्या गणेश मंदिरामध्ये घुसलं. इथल्या भागातल्या व्यापाऱ्याच्या दुकानामध्ये सुद्धा घुसलं. अगदी एक फुटापर्यंत दुकानामध्ये पाणी घुसल्याचं इथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं. तर गणेश मंदिरामध्ये सुद्धा एक फुटाचा थर अक्षरशः चिखल या ठिकाणी निर्माण झाला आणि आज सकाळी दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पुन्हा त्रास होऊ नये म्हणून मंदिराच्या पुजाऱ्यानं व त्यांच्या सहकार्यानं पुढाकार घेऊन मंदिरामध्ये साचलेला संपूर्ण गाळ बाहेर काढला आणि आज मंदिर दर्शनासाठी सर्वांसाठी खुलं ठेवण्यात आलेलं आहे.
काल अवकाळी सगळं नालीतलं पाणी सगळं मंदिरामध्ये आलं, त्याच्याने आलं, त्याच्यानं चिखल झाला मंदिरामध्ये. तर मी, माझे वडील, आम्ही दोघांना मंदिराबाजूच्या सहकार्याने आम्ही सगळ्या मिळून चिक सगळं गाळ बाहेर काढला.
किती फुटाचा थर झाला होता मंदिरामध्ये?
एक फुटाचा थर झालता मंदिर.
अच्छा, हे सगळे आपल्या शेजारी दिसलेली हे सगळी घाण आपणच काढली का मंदिरातली?
हो, मीच काढली.
अच्छा, पाणी सगळं का हे गेलं का?
हो हो.
काय कारण असावं?
हे अवकाळी ते रस्ता बरोबर केला नाही तर स- उतार करून ठेवला इथं.
हम्म
इथं काही कटडा केला नाही का पाणी अडवून ठेवण्यासाठी, त्याच्यामुळे ते सगळं पाणी मंदिरात आलं.
हम्म
गाभाऱ्या गाभारा सगळं भरला होता, पुन्हा मंदिराच्या पाठीमागे सुद्धा भरला होता.
अच्छा, म्हणजे आता पाण्याचा स्लोप काढून देणं गरजेचं आहे.
हा, ते गरजेचं आहे, ते करावं लागेल.
ठीक. साठे साहेब, आपण दरवर्ष द प्रतिदिनी आपण देवदर्शनासाठी येतात. काल रात्री अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आणि पहिल्याच पावसात पाटील चौक मंडी बाजार येथे असलेल्या गणेश मंदिरामध्ये पाणी घुसलं. काय वाटते आपणास?
मी सकाळी नेहमीप्रमाणे दर्शनासाठी या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर मंदिरामध्ये जवळपास एक ते दीड फुटाचा जे घाण सगळं पाणी आहे, चिखल आहे, सर्व मंदिरामध्ये त्या ठिकाणी साचलेला होता. आणि येथील देवबाप्पा आणि त्यांचे चिरंजीव आणि आजूबाजूचे दोघं तिघं जण ते पूर्ण त्या ठिकाणी साफ करत होते. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या भागाचे जे काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आहेत यांच्याकडे आम्ही वारंवार त्या ठिकाणी मागणी केली की अंबाजोगाई शहरामध्ये जे काही रस्त्याचे नालीचे कामं सुरू आहेत त्याच्यावर एक टेक्निकल जर माणूस आपण या ठिकाणी पाठवला तर ते कामं प्रॉपरली व्यवस्थित होतील.
कामं व्यवस्थित न झाल्यामुळं, कारण रस्ते झाले खाली, नाल्या झाल्या वरी, नाल्यामध्ये पाणी न जाता ते पाणी रस्त्यावर येऊन मंदिरामध्ये गेलेलं आहे. आणि काल परवा आठ दिवसापूर्वी केलेला जर रस्ता आपण पाहिला तर असं वाटतं की दोन वर्षापूर्वी रस्ता झाला की काय, त्याचे पूर्ण त्याच्यावरचं सिमेंट निघून गेलेलं आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर पाणी साचलेलं आहे, खड्डा झालेला आहे आणि अशा पद्धतीचं काम अंबाजोगाई शहरामध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याला कुठलंच म्हणजे टेक्निकल माणूस या कामाच्या सुपरविजनसाठी नाही. आणि सर्व सर्वांचं एक भावनिक स्थळ गणपती मंदिर या ठिकाणी सर्व भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि त्यांना अशा पद्धतीचे जे काय घाण घाणीचं या ठिकाणी रात्रीच्या अवकाळी पावसामुळं जे काय परिस्थिती निर्माण झाली, घाण पाणी असेल, नाल्यातलं बेंदाळ असेल, हे जर मंदिर मंदिरामध्ये जात असेल तर जे या ठिकाणी कार्यकारी अभियंता त्यांचे जे काही सहकारी असतील त्यांच्यावर या ठिकाणी कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि संबंधित गुत्तेदारांनी ज्या पद्धतीनं चुकीचं काम केलंय याच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं जे काही लोक आहेत त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, अशी आमची या निमित्तानं मागणी आहे.
मेरा नाम मोमिन मुजफ्फर है.
आपकी दुकान कहाँ पर है?
ये यहाँ पर है, पैरागॉन फुटवेयर, गणेश मंदिर के एकदम सामने है.
बोले तो गणेश मंदिर के सामने. अच्छा.
पहले कैसा पानी, कितनी बारिश आती थी ना, पानी निकल जाता था. अभी ये रोड बना जब से ये पानी पूरा मंदिर में भी जा रहा है और मेरे दुकान में पानी आ गया था पूरा.
अच्छा.
पूरा नीचे ऊपर हो गया, ये रोड नीचे चली गई, नाली नीचे चली गई, नीचे ऊपर.
अच्छा, तुम्हारी दुकान में भी क्या कितना फीट पा- पानी है अंदर का?
मेरे दुकान में मैंने काम करके लिया सामने का, एक दो फीट पानी चले गया था दुकान में पूरा.
अच्छा, और मंदिर में भी चला गया?
मंदिर में तो पूरा ऊपर तक भर गया था कल रात को तो पानी, क्योंकि रास्ता नहीं है जाने को पानी कहीं से.
ठीक है. पहले बारिश ही ये हालत है तो आने वाली बारिश है तो क्या होगा?
बहुत बुरे हालात हो गए.
ठीक आहे, ठीक आहे. अशीच परिस्थिती जर पुढे निर्माण होऊ नये त्यासाठी पाण्याचा स्लोप काढून देणं गरजेचं असल्याचं या भागातल्या नागरिकाचं मत आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.